आम्ही थांब की अगं, थांब.
आपण आलोय माऊच्या बर्थडेला, पनूच्या मम्मीच्या, आहे की नाही? तू नटला का नाही? मम्माच्या बर्थडे आहे. हॅपी बर्थडे केला का नाही मम्माला?
चल, आपण तोंड धु.
मम्माचा बर्थडे, माऊचा बर्थडे रे. तुला माहित नाही होय?
मावाचं तोंड धु.
अहो, मग तुला माहित नाही?
मला माहीतच नाही.
हॅपी बर्थडे माऊ. किती शॉकिंग झाली बघ किती. मग तुला माहित नाही होय? कशासाठी तयारी चालू आहे?
माऊ, अगं तिला वाटलं बाहेर चालले.
अगं बर्थडे आहे की माऊचा? नाही, बर्थडे आहे पनूच्या मम्मीचा. तुला माहित नव्हतं? अगं बाय, वय मग मला नवीन ड्रेस आणला. अग बाई,
राहू दे, हाय त्याचा टिकला.
नको, चांगलं लावायचं.
हाय, राहू दे, राहू दे, चांगला आहे.
किती छान आहे माझं बाळ ते.
पावडर तर दे एक टिकला माझ्या खाली.
न्यू न्यू आणलाय ड्रेस मम्मीला.
नाही, राहू दे.
कोणी घेतलाय? पण आलं का नको रे, त्याला का पुसायचं कापड करतो का? आता तर आणलाय की ड्रेस इकडं.
अरे ये बनू. मेकअप करायचं.
मी आताच वाट बघते, मगच वाट बघते, मला आवाज देईल कधी देते काय माहिती.
अहो, स्वयंपाक करत होती. तुमची जेवण झाली वाटतं.
झाली बाय, लय भूक लागली होती मला. स्वयंपाक करून जेवलं.
आमची भाजी होस तर तुमची जेवण झाली.
म्हणलं तो नवरा की पनीरची भाजी द्या ना, म्हणून नको मला. ए काय दाखवते तसलं?
ये इकडे चल.
केक आणला का?
आणलं का?
आवरा मग पटापटा, वेळ करू नका. बघू पनू कसलं नटलंय बाई माझं बाल ते ग, कसलं सुंदर दिसायलंय गे बया.
गेलो, राहू दे, राहत लई आणि.
इकडे टिका लावत नाही डुबरू. ये इकडे डुबरू. बघ टिका लाव, टिका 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 टिका. धर, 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 धर. टिका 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 टिका.
तू नाच.
इथं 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 इथं. हा, ये इकडे चल.
साईची मम्मी चांगलं ऐक की.
पावडर लाव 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 लाव. इकडे या, थांब, आपण हे करू, हे करू.
बाय ग, मेकअप चालू आहे काय पिल्लूचा?
हा, पोरं करायली ती.
मेकअप चालू आहे.
डोळे दाख, डोळे दाख, डोळे दाख, डोळे दाख.
मम्मी नटायली, पोरं नटायली ती.
थांब थांब थांब, लय पावडर आली, थांब की 2 मिनिटं.
आता कवर नटती की बाई.
बघा, कुठलं चांगलं वाटतं.
घाल हेच जरा वेळ परत काढून टाक.
असं कर, असं कर.
आता मग मेकअप तर बघा
बस बस.
या.
नका रे.
ठीक आहे.
मला सांगते की आडवं धरायचा व्लॉग.
वा.
थांब की, करू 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 दे.
अरे, तुम्ही त्याचा किती मेकअप करताय?
अरे बास करा, बड्डे काय त्याचा आहे का त्या मम्मीचा आहे? ते कसं बघायले.
बर्थडेचा मम्मीचा आहे, ती बी नवीन झालाय, बाप बी नवीन झालाय.
हा, सगळीच नवीन होते ती बड्डेला, सगळे असली की.
हा.
पनूच्या बड्डेला तिघ आणि पप्पाच्या बड्डेला तिघ नवीन, मम्मीच्या बड्डेला तिघ नवीन.
हा.
चांगलं आहे की मग, भारी आहे की.
पप्पा म्हणते सगळ्याच्या बर्थडेला घ्यायचा आपला नियमच आहे.
वाव, तिथे बघून हो तिथे.
टाकल्या बांग पाडतो. अगं बाई, लाज तर लागलं बाई नटखट आमचा.
वा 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 वा, छान पडलाय की.
बघू दांश.
वा.
झालं का नाचायचं? बाय भांग पाडते, जाऊ जाऊ. का राहिलं का आता कशा?
कुठे ठेवणार केक? कुठे ठेवणार?
इथंच बघ. तिला अशी बसू द्या.
बरं, ठीक आहे.
चांगलं वाटायलंय का सगळं?
मी घेते बावड्याचं.
बसा.
असं व्यवस्थित धर.
ते थांबलेलो सर.
ए पोरं, तुम्ही लांब सरा, तुम्ही लांब. मी लेकरं घेते बाई, लेकरं वडक्याली काय नाही.
ए पिल्या, गप केला का?
21 तारखेला.
ए, हे बाहेर ठेव.
ए थांब थांब कापते मामी कापते मामी.
ते बाहेर खाली ठेव.
मामी कापते.
थांब थांब, इकडे इकडे इकडे.
आत्या आत्या केक कापते ठेव आत्या.
थांबा, हे उषा जरा साईडला ठेवू.
पनू आता केक घेऊन
असं की त्याला घ्या की उचलून मारू.
नाही उगाला नाही.
दरबार.
इकडे इकडे.
कसं
ओके, टीव्ही
हा कर बाबा.
कर कर.
पापा लावायचंय आता. मग लाव नंतर, बड्डे झाला.
राहू दे, राहू दे.
अरे फोटो बी काढा कोणतरी.
काढते. हा मम्मी धर.
काय फोटो काढतो?
अगं नाही, व्हिडिओ काढता काढता होतोय.
काकाच्या फोन मध्ये.
नाही, ते काकाच्या फोन.
मम्मी जरा इकडे एक मिनिट.
माझा फोन कुठे आहे ना आता? तिकडे आहे. बाहेर आहे, त्या अंकलकडे फोन आहे, बरोबर.
इकडे बघ ग.
थांबा जरा, जरा थांबा.
नाही खाते.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे ना फोटो काढायला जागा.
ए पिल्ला, थांब.
नाही राहू दे. ऐसे ही काढतो फोटो.
अरे लाव की जागा चांगलं दिसते
गॉगल ठेवून ये.
काका सारखा.
बाळा.
नाही ते लावू ना. हा सही काढला का फोटो?
अरे पण त्यात चांगले येत नाहीत ग.
थांबा थांबा, माझ्यात.
आणा तुम्ही तवर.
तुम्ही किती
व्हिडिओ काढल म्हणलं ही पोरगी तर काढना बी गेली बघ.
झालं. व्हिडिओ बी सुरू आहे ग.
थांबा का फोटो काढतो.
थांब शोना, शोना. उभी राहा ना बाळा, माऊला ओवाळायचे. चला तुम्ही माऊला ओवाळ.
फिर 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 हेरा.
हे अलीकडे या.
काढला का फोटो? काढा फोटो.
याच्यात काढा. पिला गॉगल घातला का?
काढा फोटो. काढ की तुझं नाव असं काढायचं असतं.
बी ड्रेस घेतलाय, मम्मीने घेतलाय आणि पनूला बी घेतलाय.
ऐकच ना असायची मम्मी. तुला काय तर खायला देतो म्हणल्यावर नाही म्हणलं, मला कपडेच घ्या.
होय. नाही मग तुमच्यात हायच तसं, हर बड्डेला सगळ्याला, सगळ्याच्याच बड्डेला सगळ्यालाच कपडे.
<laughs>
असल्या.
मग तिच्या एक मिनिट, तिच्या ह्याच्या केकचं जरा ताई उभं राहा.
काढ फोटो.
फोटो काढ. पिल्लू, पप्पाकडे बघ.
उद्या मार पागल.
हा, ओके.
अजून एक.
फोटो काढ.
गपरे.
थांबवून तर दे.
वळा.
ओके.
चुटकी लाव, चुटकी ओवाळायची.
ओके.
हा, धर बा.
हा, तिला बी ओवळू द्या.
सावकाश हा पिल्या.
हा, दे.
दीदी, सावकाश धर बाळा.
राहू दे, तू लावू नको, तू नुसतं ववाळ.
तू असं हा.
असं धर, असं धर, असं धर. पुढं धर थोडं.
सई दे.
हा, तिला हात लावू लाग.
सई तिच्या जवळ थांब.
हा हा, कापायचं. थांब, इथं बस तू.
इकडे बघ, इकडे बघ.
अगं बाई.
मग असू दे की, म्हणून तर बारकी नाही म्हणून तर पैसे दिले. आता बारकी आहे तर काय तर.
जरा की.
अरे, एकच घरातलं डबल डबल.
अहो, तुम्ही
नको, कशाला आणायचं?
तुम्ही उभं राहा, मी फोटो घेतो तुमच्या फॅमिलीचा. तिथं उभं राहा मामा, उभं राहा.
उभा राहा.
टीव्ही पाडशील सरी त्यांचा.
बसतील का कॅमेऱ्यात?
उभं राहू का मी पण?
ते फ्रीज काढावं लागेल तुम्हाला.
हा, बसतेत बसतेत.
पिल्लूला घे की.
ए अगं, ते केकला हात लावल, केकला हात लावल.
ओ पिल्लूला घे.
ए पण इकडे थांब.
मीरा ताई, त्याला घ्यावं.
हा, इकडे बाळा थांब.
ये आली. अलीकडे सरका.
देवानंद, तुम्ही उभं राहा, सही घेईल फोटो तुमचा.
आणि सर काय तुम्ही अलीकडे
थांब बाळा, इकडे ये. केकला हात लावू नकोस. अरे थांब की.
मीरा ताई, त्याला घ्यावं.
थांब की म्हणा.
चला का.
म्हणायचं आहे.
बसू.
बसा की.
तुमच्या बड्डेला मी तिघाचा.
तो फॅमिलीचा भाग हा फुकायची नसते,
मेणबत्ती फुकायची नसते,
होय की नाही, ते बरोबर आहे की.
त्याच्यामुळं नाहीत लावत.
त्यामुळं.
हा, कापा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अरे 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 अरे.
Birthday dear me. Happy birthday to you.
Happy birthday.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Mau. Happy birthday to you.
तिला काढून चारा तिला. शुभांगीला चारा.
एक मिनिट.
ती काय धपट काय तुम्हाला?
किती खायचं तेवढा खा.
नको.
इकडे इकडे बघा.
अगं हा.
पेट्रोल जातं बाळा गाडीत.
थांबा, या पिल्याला घेऊ द्या आत.
पिल्या, इकडे बघ पिल्या.
डिझेल, पेट्रोल.
पिल्या.
पण इकडे बघ की बाळा.
जास्त झाला हो.
तेच घ्या.
अच्छा, डीजेचं होय.
सई, इकडे या.
तुम्ही
मला चारू दे माऊला, चल.
थांबा थांबा मामा, इथं बसा.
थांबा यांना.
चारू दे ना माऊला.
पिला, थांब, मी हात धुवून येतो.
हाय की थोडा.
खा खा तेवढा आता.
त्याला घे ग चुटकी.
इकडे पिला पिला.
तुझा लेक काय बसण्याकडे कुठं?
काढावं फोटो.
आपल्या सांगोल्याची डॉक्टरची बिल्डिंग आहे वाटमध्ये.
खा की पूर्ण.
खाल्ले तेच द्या त्यांच्या हातात.
सगळे आपलेच लोक आहेत सगळे.
हातात
अरे हे कसे बघायला लागले? तू गॉगल घातलं नाही यार.
आतोला चार चार चार.
हा.
आतोला चारा.
चारायचंय घे मम्मीच्या हातातला.
तुमचं काढू साहेबाचा गॉगल
चार.
काढावं फोटो.
दीदी इकडे बघ. ओके.
गॉगल घालून काढायचा काय?
गॉगल घालायचं का?
का?
त्याचं वेगळंच असतंय. आता उशीर झालाय.
तेल वाटायचं आहे का ह्याच्यात?
थांब, ह्या पनूला चारला नाही का?
हो ते
धरगस की जरा पनूला चारते.
आज पाडला तुमचा.
तिकडे बघ माऊ, मम्मा दीदीकडे बघ. अरे बघ की, लय आगाव लय आगाव झालाय बघ.
नाही की ती केकचं हीच नाही.
ए नकोच म्हणतोय खायला. थोडासा ते.
तुम्हीच कापून देत घ्या की त्या अनन्याला आणि माऊलीला बी द्या.
नाही तुलती मी आता आमचं आमचं नाही.
कुठे आणायला सांगितलं तरी मी सांगणार होतो बरं का.
सगळं एकत्र नेता का वेगळं वेगळं देऊ सगळ्याला?
एक एक राऊंड लावता मला
एकत्रच नेते 10 10 10 12 कशाला.
व तेच हो हे काय आणलं.
एक राऊंड.
त्यांनी काय खायचे नाही तर
काय एवढं ते नवीन झालं
ही सगळ्यांचं नेऊयात. हा नग नग पाच.
घ्या की आणखी थोडा. अहो घ्या असायची मम्मी.
मी नाही, ह्यांनी नाही खात, पोरं खात. ए, चला.
आणि.